हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे आषाढी एकादशीनिमित्त एकदम झटपट तयार होणारा उपवासाचा पदार्थ. मी 2 वाट्या शाबू घेतलेला आहे. तर 2 वाट्या शाबू घेतल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर आणि एकदा पाणी याच्या शाबूबरोबर ठेवायचं आहे. बघू शकताय. तर मी याच्या एकदम जेवढा शाबू आहे ना तेवढाच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी असं फक्त याला एक 20 मिनिट भिजत ठेवणार आहे आणि 20 मिनिटाच्या नंतर 20च मिनिट आपल्याला भिजत ठेवायचं आहे. 20 मिनिट झालेले आहेत आणि शाबू पण आता 20 मिनिटामध्ये आपल्याला एकदम असं मऊ आणि लुसलुसीत झालेला आहे शाबू. बघू शकताय, एकदम गरम पाणी वापरल्यामुळे. तर शाबू भिजत घालत असताना मी गरम पाणी वापरलेलं होतं. गरम पाणी घातले की लगेच शाबू आपल्या भिजला जाते. तर कुकरला मी 2-3 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. बघू शकताय, साल काढून घेतले बटाट्याची आणि आता बटाटे थंड करायला ठेवूया. तोपर्यंत इकडं मी एक वाटीभर शेंगदाणे तव्यावर खमंग मीडियम गॅसवर भाजून घेऊया. आता शेंगदाणे पण थंड होतात तोपर्यंत इकडं बटाटे खिसून घेऊया. कसं आहे, उपवास म्हणले की आपल्याला शाबू सारखं शाबूची खिचडी खाऊन खाऊन कंटाळा येतोय. असं काहीतरी वेगळं केलं तर मुलांना पण घरातले आवडते आणि सगळ्यांनाच आवडणारा पदार्थ आहे उपवासाचा हा. तर याच पद्धतीने आता मी पूर्ण बटाटे खिसून घेते. छान पूर्ण बटाटे आता सगळे मी खिसून घेतलेले आहे. शेंगदाणे पण एका प्लेटमध्ये काढून पूर्ण याची आता साल काढून घेऊया. अलगद अशी साल पण निघते बटाट्याची. तर बघू शकताय, मस्त छान अशी खमंग असे शेंगदाणे भाजल्या गेलेले आहेत. पूर्ण याची आता साल काढून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण याची बारीक पावडर करून घेऊया शेंगदाण्याची. तर एकदम बारीक पावडर करायची आहे. तर तुम्ही जाडसर पण ठेवू शकताय, पण मी बारीक केलेली आहे, तुम्हाला जसं आवडते तसं. तर त्याच बाउलमध्ये आपण शाबू भिजत घातला, त्याच्यामध्ये एक वाटी आपण खिसून घेतलेलं बटाटा घातलेला आहे. आवडीनुसार तिखट घालायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि बारीक करून घेतलेला शेंगाचा कूट घातलेला आहे आपण याच्यामध्ये. तर व्यवस्थित छान आता हे मिक्स करायचं आहे. पूर्ण आता एकजीव आपल्याला करायचं आहे. त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही तर एक मग मोठ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे आणि आता मोठ्या प्लेटमध्ये व्यवस्थित मळल्या जाते. तर छान कुस्करून आता सगळीकडे एकजीव करून असं व्यवस्थित गोळा तयार करून घेऊया आपण याचा. तर बघू शकताय, छान आता व्यवस्थित गोळा झालेला आहे. अजिबात याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, त्याच्यामध्येच मळायचं आहे. छान आता व्यवस्थित हे गोळा झालेला आहे. तर आपण आता याचे छोटे छोटे आता वडे करून घेऊया. तर एवढं मी पूर्ण शेंगाचा कूट घातलेला आहे. तर याच्यामध्ये आता त्याच्याच जे आपण शेंगाचं कूट घातलेलं आहे त्याच्यामध्ये अगदी थोडंसं शेंगाचं कूट आहे, मिरची, दही आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर मिक्सरला व्यवस्थित आता हे फिरून घेऊया. तर छान व्यवस्थित फिरून घेतलेलं आहे. बघू शकता, एकदम असं रबरबीत झालेली आहे आपली चटणी.
आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. मस्त छान अशी चटणी झालेली आहे आणि छोटे छोटे आता गोळे करायचे आहे याचे. तुम्हाला जेवढं मीडियम साईज पाहिजे, कसं लहान मोठी जसं पाहिजे तसे याचे छोटे छोटे असं हातावर गोळे करायचे आहे आणि असा आकारमधनं द्यायचा आहे. तर बघू शकताय या आकारामुळे आपले वडे कुरकुरीत होतात. अजिबात तेल न धरणारे आपले वडे कुरकुरीत बनवायचे आहेत. तर मी आता याच पद्धतीने पूर्ण वडे करून घेते. असं हातावरच छोटे छोटे घेऊन असं याला साईज देऊन पूर्ण या पद्धतीने पूर्ण वडे करून घेते. तेल पण मी इकडं आता गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल पण छान आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता मीडियम गॅसवर तेल गरम करून मीडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. आतपर्यंत खुसखुशीत तळल्या जातात आणि कुरकुरीत होतात. आतून एकदम असं जाळीदार आणि बाहेरनं एकदम असे कुरकुरीत वडे, एकदम टेस्टी वडे.
मस्त छान असा कलर पण आलेला आहे. बघू शकताय मस्त असे चवदार आपले वडे तयार होत आहेत. अगदी थोडंसं तेल राहिलं तरी पेपरला सगळं शोषून घेतल्या जाते. तर आपले गरमागरम उपवासाचे वडे तयार आहेत. आषाढी एकादशीनिमित्त बनवलेले वडे. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, सहज कुणीही बनवू शकेल एवढी सोपी पद्धत आहे. तर बघू शकताय आतून एकदम असे पोकळ झालेले आहेत आणि बाहेरनं एकदम असे कुरकुरीत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
उपवास स्पेशल वडे तयार आहेत.